रुकडी माणगाव इथल्या संत बाळूमामा मंदिरात श्री संत बाळूमामांची एकशे तेहतीसावी जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडली. हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी रोडवर असलेल्या रुकडी माणगाव इथल्या श्री संत बाळूमामा मंदिरामध्ये श्री संत बाळूमामा यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दिवसभर विविध कार्यक्रम पार पडले. सकाळी श्री संत बाळूमामा यांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला, तर मत्तिवडे गावच्या भाविकांनी ढोलवादन केलं. रुकडी इथल्या महिला मंडळाचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी साडेचारच्या सुमारास माजी खासदार निवेदिता माने आणि कल्लव्वा आर्गे यांच्या हस्ते पाळण्यामध्ये बाळूमामांची प्रतिकात्मक मूर्ती ठेवून महिलांनी पाळणा गीत गायलं. त्यानंतर पालखी सोहळा झाला. ढोल, हलगी, तुतारी, संबळ, सनई यांच्या गजरात दोन अश्वांनी नृत्य करत मंदिराभोवती पालखीची प्रदक्षिणा काढली. त्यानंतर अश्वाचा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव माने, माजी आमदार के पी पाटील, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, माळशिरस इथल्या सद्गुरू साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब कर्णावर, लक्ष्मण कोळेकर, रंजनाताई देशमुख, रघु आर्गे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभरात हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या उपक्रमाला देबाजे मामा हेरवाडकर आणि दीपक डिग्रजे यांचं सहकार्य लाभलं.